सी सी एन न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष विजय राशिंदे यांनी आमदार संजय गायकवाड यांनी कोणत्या कामाच्या कमिशनमधून कोट्यवधी रुपयांची डिफेंडर कार आणले असा प्रश्न उपस्थित करून खळबळ उडवून दिले होते तर ही डिफेंडर कार शहरात सौंदर्यीकरण तसेच इतर कामे करणारे ठेकेदार निलेश ढवळे यांच्या नावाने असून शिवसेना आमदार संजय गायकवाड यांना भेट म्हणून दिल्याची चर्चा सध्या सुरू आहे मात्र संजय गायकवाड यांनी सुद्धा ही कार ठेकेदार ढवळे यांची असून ते माझे नातेवाईक असल्याचे सांगत त्यांनी मला तात्पुरते वापरण्यासाठी दिले असल्याचं सांगितले आहे तर ठेकेदार श ढवळे यांनी सुद्धा डिफेंडर माझे असून मी त्यांना कोणत्याच प्रकारचे कमिशन दिले नाही मला गाड्यांचा छंद असून मी कर्ज काढून डिफेंडर घेतले आहे ते माझे नातेवाईक सुद्धा आहेत त्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत गाडीचा नंबर सारखा कसा असे विचारले असता त्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीचे नंबर सुद्धा सारखेच आहेत आणि गाडीवर आमदारांचा सिंबॉल जो टाकला आहे तो इम्प्रेशन टाकण्यासाठी टाकला आहे दिवाळीनंतर गाडी परत घेणार आहे आणि याची कोणतीही चौकशी झाली तरी मी सामोरे जाणार आहे संजीव भाऊ कधी आमच्याकडून कोणतो कोणत्याच प्रकारचं कमिशन घेतही नाही आणि आता कोणत्याच प्रकारची टेंडर नाही आहे त्यामुळे कमिशन देण्याचा प्रश्नच उद्भवत होत नाही मी ती डिफेंडर माझ्या मुलाच्या अग्रस्त ती विकत घेतली मला गाडीचा एक छंद आहे वेगवेगळ्या गाड्या हे करायचा जसे माझ्याकडे आता एम जी हेक्टर आहे त्यानंतर आता डिफेंडर घेतली डिफेंडर घेतल्यानंतर मी भाऊला उत्साहपोठे भाऊला सांगितलं भाऊ म्हणे मग चार पाच दिवस मी पण बघतो म्हणे कशी आहे म्हणून मी भाऊला ती दिली पण त्याच्यावर एम एल एचा सिंबॉल लावलेला आहे याच्यावरून असं वाटते की त्यांना तुम्ही गिफ्ट दिली नाही गिफ्टचा संबंध गिफ्ट मी एवढा मोठा पण नाही आहे की संजीव भाऊला काय गिफ्ट देईल आपण ती कॅश घेतली आहे की कर्जाने घेतली नाही मी तुम्हाला दो, दोन दोन मिनटं अगोदरच सर्व बँकचे माझे लोन केस त्याचं सँक्शन लेटर दाखवलं मी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं लोन घेतलेलं आहे त्याच्यावर सुमारे दीडशे दीड कोटीचं लोन आहे किंमत एक कोटी साठ सत्तर लाखापर्यंत आहे साठ पासष्ट लाखापर्यंत पुण्यावरून माझ्या मुलगा ते स्वतः डिलिव्हरीला होता माझा मुलगा स्वतः त्या गाडीत आला त्यानंतर भाऊ म्हणजे चार पाच दिवस मी दिवाळीला हे करतो म्हटलं बिलकुल तुम्ही घ्या भाऊ आणि तुम्ही जे गाडी घेतली आणि भाऊ मी कंत्राटदार आणि भाऊ आमदार असल्यापेक्षा भाऊ माझे सर्वात पहिले नातेवाईक आहे माझे दोन हजार नऊपासून भाऊसोबत संबंध आहे पण हे सर्वभाऊच्या जेवढी गाड्या आहे त्याच्यावर एकतीस बत्तीस क्रमांक आहे या गाडीवर एकतीस बत्तीस क्रमांक कसं काय घेतला मग संजू भाऊच्या प्रत्येक गाडीवर एकतीस बत्तीस नंबर आहे हे बरोबर आहे परंतु सोबतच त्यांचे कार्यकर्ते जे आहेत जसं आम्ही संजू भाऊचे खास कार्यकर्ते आहे त्यांनी सर्वांनी एकतीस बत्तीस नंबर घेतलेला आहे आणि जर आला एम एल एचा सिंबॉल तर बऱ्याच ठिकाणी आम्ही आता काही काही इम्प्रेशन जाळण्यासाठी किंवा काहीसाठी आम्ही त्याचा उपयोग करतो कधी कर त्यांनी जो दावा केला की कमिशन ही कार त्यांना देण्यात आली बिलकुल नाही मी तुम्हाला आता सांगितलं की कोणत्याच प्रकारचं माझं तुम्ही रेकॉर्ड चेक करा पीडब्ल्यूमध्ये नगर परिषदेमध्ये मी दोन हजार आय थिंक दोन हजार तेवीसपासनं कोणतंच टेंडर दिलं नाही उलट मला भाऊंनी हे सांगितलं की तुम्ही तू तु जवळच आहे तू इकडे काम करून नको जास्त मग मी माझं काम मेकरलाही चालते खांबोवाला पण करतो मी काम आणि कंत्राटदार आहे किती कोटीचा कंत्राटचा आपला परवाना आहे कंत्राटदारचा परवाना आता तसा दीड कोटीचाच असतो पण त्याच्यानंतर नो लिमिटवालाच पण असतो तो त्याला काही रजिस्ट्रेशनच्या गरज नसते भविष्य जर काही चौकशी झाली तर त्याला माझ्याकडे सर्व डॉक्युमेंट आहे कधीही एनी टाईम तुम्ही मला कधी कोणताही प्रश्न विचारू शकता माझ्याकडे सगळं प्रूफ आहे ती गाडी माझीच आहे आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा